आलेली होती. ॲक्च्युली दोन आहे.
मी गेलेली.
नमस्कार. आमच्या गॅलरीतल्या एका झाडाला, ब्रह्मकमळाला एक कळी आलेली होती. ॲक्च्युली दोन कळ्या होत्या, त्यातली एक कळी आता उमलायला लागलेली आहे. तर मी त्याचं Timelapse बनवत आहे. तर त्याचं जे ब्लॉझमिंग आहे ते तुम्ही आता एन्जॉय करू शकता. त्याच्यासोबत मी तुम्हाला त्याच्या रिलेटेड एक छानशी स्टोरीसुद्धा सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपण बघूया की त्याचं स्टेटस काय आहे, ती किती खुललेली आहे कळी. ठीक आहे, let's go. तर आता सगळ्यात आधी मी लाईट लावणार आहे. येस, तुम्ही बघू शकता ही कळी एवढी एवढी उमलून गेलेली आहे already. So let me setup. तर ही गोष्ट आहे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतामधली, ज्याचे मूळ लेखक श्री शंकर भट्ट हे आहेत आणि त्याचं मराठी अनुवादन हे श्री हरिभाऊ निटुरकर म्हणजेच भाऊ महाराज यांनी केलेलं आहे. ही कथा आहे त्यावेळेची जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ पीठिकापुरम येथे मानव शरीराने अवतार घेण्याच्या पूर्वी 108 वर्ष आधी जेव्हा ते पृथ्वीवर आले होते आणि त्यांनी त्यांच्या एका भक्ताला अनुग्रह केला होता त्यावेळीची. सध्या ज्या रूपात ते कुरवपूर क्षेत्रात आहेत त्याच रूपात तेव्हा ते तेथे गेले होते. त्यावेळी आश्चर्यकारक घटना घडली होती. हिमालयातील काही महायोगी बद्रिकेदार तीर्थक्षेत्रातील बद्रिका नारायणाला जी जी ब्रह्मकमळ अर्पण करून पूजा करीत होते ती बद्रीनारायणाच्या चरणी वाहिलेली ब्रह्मकमळे श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणावर येऊन पडत असत. हे दृश्य भक्तांनी स्वतः त्यांच्या नेत्रांनी पाहिले होते. पळणीस्वामींच्या त्या दिव्य वक्तव्याने एक भक्त अगदी भारावून गेले आणि त्यांच्या अंगी रोमांच उठू लागले. तेव्हा त्यांनी पळणीस्वामींना एक प्रश्न विचारला, ब्रह्मकमळ म्हणजे काय? ते कोठे मिळतात? त्या फुलांची पूजा केली असता श्री दत्तप्रभू संतुष्ट होतात असे आपल्या सांगण्यावरून कळाले, तरी कृपा करून माझ्या या शंकेचे समाधान करावे. तेव्हा भक्ताच्या त्या विनंतीला मान देऊन श्री पळणीस्वामी स्नेहपूर्ण नजरेने त्यांच्याकडे पाहत म्हणाले, श्री महाविष्णूंनी श्री सदाशिवाची ब्रह्मकमळाने पूजा केली होती. श्री विष्णूंच्या नाभीतील कमळाला सुद्धा ब्रह्मकमळ असेच म्हणतात. दिव्य लोकातील ब्रह्मकमळासमान भूमंडलातील हिमालयामध्ये हे कमळ सापडते. सुमारे 12,000 फुटांवर हिमालयात वर्षातून एकचदा हे उमलते. अर्धरात्रीच्या वेळी हे फूल उमलते आणि उमलत असताना सभोवतालचा परिसर अद्भुत सुवासाने भरून जातो. हिमालयातील साधक महात्मे अशा ब्रह्मकमळाच्या शोधात असतात. शरद ऋतूपासून वसंत ऋतूपर्यंत हे बर्फामध्येच असतात. चैत्र मासाच्या आरंभी हे बर्फातून बाहेर पडते. ग्रीष्म ऋतूमध्ये याची विकासाची प्रक्रिया घडते. अमरनाथमधील अमरेश्वर हिमलिंगाचे दर्शन श्रावण शुद्ध पौर्णिमेस होते आणि याचवेळी अर्धरात्री हे पूर्ण विकसित होऊन उमलते. हिमालयातच तपस्या करणाऱ्या तपस्वी सिद्ध पुरुषांसाठी व साधकांसाठी ही परमेश्वरी अद्भुत लीला होत असते. ब्रह्मकमळाच्या दर्शनाने सर्व पातकांचा नाश होतो. योगसिद्धीतील विघ्ने नष्ट होतात. या कमळाच्या दर्शनाने योगी, तपस्वी, सिद्ध पुरुष आपल्या मार्गात उच्च स्थिती प्राप्त करतात. ज्या भक्तांच्या भाग्यात या ब्रह्मकमळाचे दर्शन असते त्या सर्वांचे दर्शन घेणे झाल्यावर हे कमळ अंतर्धान पावते.
आता वाजलेले आहेत 9:30. बऱ्यापैकी फुल फुलून झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. बघा, ग्रोथ व्यवस्थित झालेली आहे. कमळाची बऱ्यापैकी हिंदीतील माहिती मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्याची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.